दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मित्रांनो, कधी विचार केलात का, आपल्या आयुष्यात जे घडतं ते खरंच आपल्या कर्मानुसार असतं की कुणीतरी अदृश्य हात आपल्यासाठी ते नियोजन करत असतो? तो हात म्हणजे गुरुचा हात आणि तो स्पर्श म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा. संकटात मार्ग दिसत नाही तेव्हा जो आवाज अंतःकरणातून येतो, मी आहे तुझ्यासोबत, तोच श्रीपादांचा आशीर्वाद असतं. हा अध्याय फक्त कथा नाही, ही आहे गुरूंच्या उपस्थितीची प्रचिती आणि मनातील अंधार दूर करून प्रकाश आणणारी शक्ती. म्हणून मित्रांनो, आज कोणताही प्रश्न मनात असेल तो शांत करा, कारण ज्या क्षणी तुम्ही हा अध्याय ऐकायला सुरुवात करता त्या क्षणी श्रीपाद प्रभू स्वतः तुमच्याकडे पाहू लागतात. आजचा हा अध्याय तुमच्या अंतःकरणाला हलवेल आणि तुम्हाला जाणवेल की श्रीपाद फक्त देव नाहीत, तर आपल्या प्रत्येक श्वासात वसलेली कृपा आहेत. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये.
तर चला मित्रांनो, प्रभूंच्या सुंदर अशा अध्यायाकडे वळूया. तत्पूर्वी तुम्ही श्रीपाद प्रभूंची भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका, कारण त्यांच्या जयघोषमध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी बंद असलेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. अध्याय 38. संन्याशावर बालश्रीपादांचा विशेष अनुग्रह. एके दिवशी एक वयोवृद्ध संन्यासी कुक्कुटेश्वरच्या मंदिरात आले होते. त्याचवेळी बालश्रीपाद व्यंकटप्पया श्रेष्ठीबरोबर त्यांच्या घोडागाडीतून कुक्कुटेश्वरच्या मंदिरात आले. त्यावेळी ते संन्यासी स्वयंभू दत्त मंदिरात ध्यानस्थ बसले होते. त्यांना पाहून बालश्रीपाद श्रेष्ठींना म्हणाले, या साधूस मंदिरात का येऊ दिले? श्रेष्ठी हलक्या आवाजात म्हणाले, अरे बाळा, ते संन्यासी आहेत, त्यांना राग आल्यास आपणास शाप देतील. श्रीपाद म्हणाले, म्हणजे यांना सुद्धा राग येतो तर मासे पकडून ज्यांच्याजवळ माशांचा वास येतो त्यांना का संन्यासी म्हणावे? तितक्यात त्या संन्याशाने डोळे उघडले. खरोखरीच त्यांच्याजवळ माशांचा वास येत होता. ते खरेखुरी संन्यासी होते. त्यांनी बाळश्रीपादांकडे पाहिले. त्यांना मत्स्यावतारातील श्रीविष्णूंची आठवण झाली. तेव्हा श्रीपाद म्हणाले, तुमच्या कमंडलूमध्ये सुद्धा छोटे छोटे मासे आहेत, तुम्हीच पहा. त्या संन्याशाला कमंडलूत मासे पाहून खूप आश्चर्य वाटले. श्रीपाद त्या संन्याशाकडे तीव्र नजरेने पाहत होते. तितक्यात ते संन्यासी अंतर्मुख झाले. त्यांना दिव्यदृष्टी प्राप्त होऊन त्यांच्या शरीरातील रक्तनलिकेतील विभिन्न द्रवातील लहान लहान थेंब मत्स्याकार असल्याचे जाणवले. ते थेंब विविध प्रकारच्या अनुभूतींचे प्रदर्शन करीत होते. एक एक थेंब जणू एका एका वासनेचे रूप घेऊन माशाच्या आकारात तरळत होता. आहा, मत्स्यावतार प्रक्रिया म्हणतात ती हीच काय, असे आश्चर्यचकित होऊन ते संन्याशी ओरडले. या सूक्ष्म थेंबांविषयी ज्ञान प्राप्त झाल्यास प्रपंचातील सर्व वासनांवर नियंत्रण ठेवता येणे शक्य असल्याचे त्या संन्याशास कळाले. संन्यासी बहिर्मुख झाले आणि त्यांनी मंद हास्य करीत श्रीपाद प्रभूकडे मोठ्या श्रद्धाभावाने पाहिले. श्रीपाद प्रभूंनी सुद्धा स्मित करीत त्या संन्याशाकडे पाहिले. त्यावेळी ते संन्यासी श्रीपाद प्रभूंच्या चरणी नतमस्तक झाले. श्रीपाद प्रभूंनी मोठ्या प्रेमभराने आपला उजवा हात त्या संन्यासाच्या मस्तकावर ठेवून त्यांच्यावर अनुग्रह केला. त्या स्पर्शाने त्या संन्याशाच्या शरीरातील माशांचा वास लुप्त झाला आणि त्या जागी एक दैवी सुगंध येऊ लागला.
यावेळी त्या संन्याशास पराशर मुनींनी आपल्या कृपादृष्टीने मत्स्यगंधेच्या शरीरास येणारा माशांचा दुर्गंध नष्ट करून त्या ठिकाणी सुगंध प्रस्थापित केल्याच्या घटनेची स्मृती झाली. यानंतर श्रीपाद प्रभू त्या संन्याशाला म्हणाले, तू अंतर्मुख होऊन आपल्या ज्ञानेंद्रिये आणि कर्मेंद्रियांना आपल्या स्वाधीन ठेवल्यास मोठा ज्ञानी होशील आणि तुझी सर्व बंधनातून सुटका होईल. इतके बोलून श्रीपाद प्रभू मंदिराच्या आवारात आले. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये.
अध्याय 39. श्री हनुमंतास भूमीवर अवतार घेण्याची श्रीपाद प्रभूंची अनुज्ञा. श्रीपाद प्रभूंनी काशी गजरात अनेक महापुरुषांना आशीर्वाद दिले. त्यांना हव्या असलेल्या गयोसिद्धी प्राप्त करून दिल्या. ते ऋषी समुदायास उद्देशून म्हणाले, मी नृसिंह सरस्वती नावाने अजून एक अवतार घेणार आहे. मी पेठिकापुरी अदृश्य होऊन काशी क्षेत्री येण्याचे कारण हे महापुण्यक्षेत्र आहे. सिद्ध संकल्पांची येथे पूर्तता होते. मी दररोज गंगेत स्नान करण्यासाठी गयोमार्गाने येत असतो. मी नृसिंह सरस्वती अवतारात येथेच संन्यास दीक्षा स्वीकारणार आहे. येत्या शतकात क्रियागयो याचे ज्ञान देण्यासाठी इच्छिणाऱ्या गृहस्थाश्रमी लोकांना बोध करण्यासाठी श्यामचरण नावाच्या एका साधकाला येथे काशीत जन्म घेण्याचा आदेश देत आहे. या वक्तव्यानंतर श्रीपाद प्रभू ऋषी समुदायाबरोबर गोयमार्गाचे अनुसरण करीत बद्रिका वनात येऊन पोहोचले. तेथे त्यांनी नरनारायण गुहेत अनेक शिष्यांना क्रियायोगाची दीक्षा दिली. तेथून ते 12 कोस अंतरावर असलेल्या उर्वशी कंडाजवळ आले. ऋषिकंडात त्यांनी स्नान केले. येथे 5000 वर्षापासून तपस्या करीत असलेल्या सर्वेश्वरानंद नावाच्या महायोग्यास त्यांनी आशीर्वाद दिला. येथून ते नेपाळ देशात गेले. तेथे एका पर्वतावर श्रीराम नामाच्या ध्यानात मग्न असलेल्या हनुमंतास श्रीराम, सीता, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या सर्वांचे एकत्रितपणे दर्शन श्रीपाद प्रभूंनी घडवले. ते हनुमंतास म्हणाले, अरे हनुमंता, तू रामनामाचा किती कोटी जप केलास याचा अंदाज गलात नेणे इतक्या थोड्या काळात तू रामनामाचा एवढा महान जप केलास की चित्रगुप्ताला सुद्धा त्याचा हिशोब ठेवणे अशक्य झाले. श्रीपाद प्रभू हनुमंतास पुढे म्हणाले, तू कलियुगात अवतरित हो, जितेंद्रिय होऊन सर्वांना वंदनीय होशील. हनुमंताने विचारले, प्रभू, मी कोणत्या स्वरूपात अवतार घ्यावा ते मला सांगा. श्रीपाद प्रभू मंदहास्य करून म्हणाले, तू शिवांश रूपाचा रामभक्त हो. अरबी भाषेत अल म्हणजे शक्ती आणि आहा म्हणजे ती शक्ती धारण करणारा, म्हणून अल्लाह म्हणजे शिवशक्ती स्वरूप असा त्याचा अर्थ आहे. इतकी वर्षे सीतापती श्रीराम म्हणून माझी सेवा केलीस, आता यवन जातीच्या लोकांनी अंगीकार करण्यायोग्य असा शिवशक्ती स्वरूप अल्लाह नावाने माझी आराधना कर.
हनुमंत श्रीपाद प्रभूंना म्हणाला, प्रभू, मी तुम्हाला सोडून कोणत्याही परिस्थितीत राहू शकत नाही. तुमचे आणि माझे गौत्र एकच आहे, त्यामुळे मी तुमचा पुत्रच आहे ना? श्रीपादांनी मोठ्या प्रेमाने हनुमंतास आलिंगन दिले आणि म्हणाले, हनुमंता, तू देहबुद्धी सोडून दे, तू माझाच अंश आहेस. हनुमत म्हणाला, प्रभू, मी याचा अंगीकार करतो की मी तुमचाच अंश आहे. मी तुमचे कार्य करून नंतर मूळ तत्वात विलीन होऊन जाईन, तेव्हा अंश अवतारही पूर्णपणे नष्ट होईल. अंश अवतारात मूळ तत्व निरंतर माझ्यासोबतच राहील. ती तत्वे ज्यावेळी फोफावतील त्यावेळी तुमच्या शक्ती संपदा मूळ तत्वांनी मला धरून ठेवा. हनुमताचे हे वक्तव्य ऐकल्यावर प्रभू म्हणाले, अरे हनुमंता, तू फार बुद्धिमान आहेस. ज्या माझ्या शक्ती आहेत त्या सर्व तुझ्याच आहेत. मी नृसिंह अवताराचे अंती श्रीशैलाजवळील कदलीवनात 300 वर्षापर्यंत गयो समाधीमध्ये राहीन. त्यानंतर प्रजापूर म्हणजे सध्याचे अक्कलकोट येथे स्वामी समर्थ या नावाने प्रसिद्ध होईन. हा अवतार समाप्त करतेवेळी साईरूपाने तुझ्यात अवतरित होईन. त्यावेळी तू एका समर्थ सद्गुरूच्या अवतारात प्रसिद्धी पावशील. यानंतर हनुमंत म्हणाला, प्रभू, मी तुमचा सेवक अल्लाह मल्लिक आहे असे म्हणत संचार करीन. मी तुमच्या स्वरूपात आणि तुम्ही माझ्या स्वरूपात बदलल्यास आपणातील अद्वैत सिद्ध होईल. यासाठी आपण मला दत्तप्रभूंच्या सायुज्यतेचा प्रसाद द्या. श्रीपाद प्रभूच्या आदेशानुसार कालपुरुष त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहिला. श्रीपाद प्रभू म्हणाले, हे कालपुरुषा, हा हनुमंत कालातीत आहे. मऊ त्याला माझी सायुज्यता प्रसादरूपाने दिली आहे. मी त्याला नाथ असे संबोधन देत आहे. आतापासून तो साईनाथ या नावाने संबोधन केला जाईल. आज दत्तजयंती साजरी करूया. हनुमंतातील चैतन्य दत्तस्वरूपात प्रकट झाले. हे पाहून ऋषी समुदाय श्रीपाद प्रभूंकडे आश्चर्याने पाहू लागला. त्याचवेळी हनुमंताच्या शरीरातील जीवाणूंचे विघटन झाले आणि त्यातून अनुसया माता प्रकट झाली. ती श्रीपाद प्रभूंना म्हणाली, बाळा कृष्णा, तू किती उत्तम मुलगा आहेस. तुला जन्म दिला त्यावेळी सर्वसाधारण मातेला होणाऱ्या प्रसव वेदना मला झाल्या नाहीत. मातेला अशा वेदनेमध्ये सुद्धा एक प्रकारचे सुख असते, त्यात माधुर्याची अनुभूती येत असते. परंतु तुझ्या जन्माच्या वेळी मी या सुखापासून वंचित राहिले. तू माझ्या पोटी पुन्हा जन्म घेणार नाहीस ना? ही तुझी वैष्णवी माया मला समजत नाही. यावर श्रीपाद म्हणाले, माते, पुत्राने मातेची धर्मबद्ध इच्छा पूर्ण करावयाची असते. तुझ्या गर्भातून प्रकट झालेला हा हनुमान आहे. त्याला माझी सायुज्य स्थिती प्राप्त करून दिली आहे. एका प्रकारे सांगावयाचे म्हणजे माझ्या मायेने मी तुझ्या पोटी पुन्हा जन्म घेत आहे. थोड्याच वेळात तुला तीव्र प्रसववेदना प्रारंभ होतील. यानंतर अल्पकाळातच अनुसया मातेने 3 शिरे असलेल्या दत्तमूर्तीस जन्म दिला. थोड्याच वेळात ती मूर्ती अंतर्ध्यान पाहून तिच्या मांडीवर एक शिशु प्रकट झाला. त्या नवजात शिशूला अनुसया मातेने स्तनपान करावले.
ही घटना घडल्यानंतर थोड्याच वेळात हनुमंताचे स्वरूप दिसू लागले. त्यांच्यासमोर श्रीरामचंद्र प्रभू सीतामातेसह उभे होते. त्यावेळी हनुमान आपल्या आराध्य दैवताचे दर्शन प्राप्त करून अत्यंत आनंदित झाला आणि त्याने दोघांना साष्टांग नमस्कार केला. तो सीतामातेस म्हणाला, माते, तू मना अत्यंत प्रेमाने व वात्सल्याभावाने एक माणिक मोत्यांचा हार दिला होतास. त्या हारातील माणिक मोत्यात श्रीराम शोधण्यासाठी मी गडाने ते माणिक मोती फोडले, परंतु त्यात श्रीराम दिसले नाहीत, म्हणून तो हार मी फेकून दिला. या महान अपराधाची मला क्षमा कर. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, देवाच्या सानिध्याशिवाय कोणतेही कार्य पूर्णतेस जात नाही. तो माणिकांचा हार मी व्यवस्थित ठेवला आहे. तो हार दत्तस्वरूप आहे यात शंकाच नाही. माझ्यात असलेल्या आत्मज्योतीने मी त्यात प्राण ओतले आहेत. तो माणिकांचा हार गुरुस्वरूपाच्या दिव्यतेजाने तळपत आहे. ते गुरुस्वरूप माणिक प्रभूंच्या स्वरूपात विश्वविख्यात होईल. एवढे बोलून श्रीपाद प्रभूंनी आपल्या वाणीस विराम दिला.
अध्याय 40. श्रीपाद प्रभूंचे गोकर्ण क्षेत्रातून दिव्यलोकात प्रयाण. नेपाळ देशात हनुमंताबरोबर दिव्यलीला केल्यानंतर श्रीपाद प्रभू द्रोणागिरी नावाच्या संजीवनी पर्वतावर गेले. काही दिवस तेथील ऋषीमुनींच्या समुदायात आनंदात राहिले. तेथे असलेल्या महायोग्यांना अनुग्रह देऊन कृतार्थ केले. तेथून ते कल्की अवतार ज्या गावी होणार आहे त्या गावी गेले. तो प्रदेश महायोग्यांनी सुद्धा पाहिलेला नव्हता. हिमालयात हजारो वर्षापासून तपश्चर्या करणारे महापुरुष या ग्रामात आहेत. या संबळ गावातील स्फटिक पर्वतावरील शुद्ध जल श्रीपदांनी प्राशन केले. ते जल पिणाऱ्याचे वय वाढत नाही असे या जलाचे महात्म्य आहे. यामुळे श्रीपादांचे वय 16 वर्षाच्या कुमारासारखेच राहिले. त्यांच्यात वयानुसार कोणताच बदल झाला नाही. यानंतर श्रीपाद प्रभू अनेक दिव्यस्थानांना भेट देत साधकांना, भक्तांना, महापुरुषांना अनुग्रह देत गोकर्ण महाबलेश्वर क्षेत्रास येऊन पोचले. या क्षेत्रात प्रभू 3 वर्षे राहिले. या पुण्यक्षेत्रात त्यांनी अनेक गम्य लीलांचे प्रदर्शन केले. गोकर्ण क्षेत्रातून निघून प्रभू श्रीशैल्य क्षेत्री आले. श्री बापन्नाचार्युलींनी येथे एक महायज्ञ केला होता. याचे फलस्वरूप श्रीमल्लिकार्जुनाच्या लिंगामध्ये सूर्यमंडळातून शक्तिपात झाला होता. येथूनच श्रीपाद प्रभू गयोम गार्गाने महाअग्निगोलकासारखे लाल तप्त होऊन सूर्यमंडळात गेले. तेथून ते ध्रुव नक्षत्रातून, सप्तर्षी मंडळातून, आर्द्रा नक्षत्रातून फिरून 4 महिन्यानंतर श्रीशैल्यास परत आले. त्यांच्याबरोबर त्या नक्षत्रावर वास्तव्य करणारे महर्षी अत्यंत नूतन असा गयो शिकण्यासाठी आले होते. श्रीशैल्यमधील सिद्धपुरुषांची, ऋषीची श्रीपाद प्रभूंनी एक सभा बोलवून सर्व ऋषींना, दुसऱ्या ग्रहावरून आलेल्या महर्षींना त्या नूतन महागयोचा, सिद्धगयोचा बोध केला. त्या बोधाने सर्व ऋषी मुनिगण अत्यंत आनंदित झाले. या ज्ञानामृत प्राशनानंतर आर्द्रा नक्षत्रातील ऋषी स्वस्थानी परतले. श्रीपाद प्रभू श्रीशैल्यहून काही दिवसानंतर कुरुगड्डी या पवित्र क्षेत्री येऊन पोहोचले.